नमस्कार, अ, मी गणेश हंबीरराव साळुंके, नागठाणे अ, केंद्रशाळा नागठाणेच्या व्यवस्थापन समितीचा सदस्य या नात्याने गेले बरेच दिवस मी या विषयावरती प्रयत्न करत होतो. खरं तर शाळेमध्ये मुलांना चांगलं शिक्षण दिलं जावं, स्वच्छ परिसर आणि सुंदर परिसरामध्ये शिक्षकांना मुलांना शिक्षणाचं काम करावं, हे खरा नियम आहे. आणि याच नियमामध्ये आपल्या ज्या नागठाणे केंद्रशाळेमध्ये आत्ताची जो प्रश्न उद्भवला, गेले बरेच दिवस पालकवर्गातून आम्हाला एक प्रश्न येत होता की आत्ता लहान मुलांच्याकडून वर्ग झाडणे असेल, वरांडा झाडणे असेल किंवा स्वच्छता असेल, यावरती व बराच विषयच आज वाढत गेला आणि या स्वच्छतेमुळे मुलांचं आरोग्य खरं तर धोक्यात जात आहे. मी या अनुषंगानं गेले बरेच दिवस प्रयत्न करत होतो की व्यवस्थापनाने किंवा शालेय असणाऱ्या प्रशासनाने आम्हाला एक विनंती आमची एक राहील की या प्रशासनाने शाळेच्या ग्रँटेड शाळा असतील त्या शाळेमध्ये शिपाई पदाची भरती होणं गरजेचं आहे. खरं तर या शाळेमध्ये स्वच्छतेचं काम हे शिपाई करत असतात. शिपायांच्या थ्रू स्वच्छतेचं काम केल्यानंतर विद्यार्थ्यांना स्वच्छ सुंदर परिसर हा अनुभवायला मिळतो किंवा वापरायला मिळतो. या अनुषंगाने गेले बरेच वर्ष झालं, वर्षानुवर्षे शाळेची स्वच्छता हे विद्यार्थ्यांच्या मार्फत जे आज नागठाणे शाळेमध्ये पाच ते बारा वयोगटातील असणाऱ्या विद्यार्थ्यांना झाडलोट करावी लागत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, गेल्या दोन हजार एकोणीस साली जो कोरोना आला, या कोरोनामध्ये ज्या आपल्या सर्व नागरिकांना श्वसनाचे त्रास झाले किंवा श्वसनासंबंधी असणारे जे आपल्या आरोग्याचे पार्ट आहेत या पार्टचे कमकुवतपणा झाला, तसे आपल्या मुलांचं झालं झालं असणार आहे, आपल्या पालकांचं झालं म्हटल्यानंतर लहान मुलांचं नक्कीच होणार आहे. तर या लहान मुलांच्या पार्टवरती त्रास होणार आहे, त्या त्रासामध्ये भविष्यात गंभीर आजार निर्माण होणार आहेत. तर त्या अनुषंगाने शालेय व्यवस्थापन समिती सदस्य गणेश साळुंके, मी स्वतः आणि असणारे सर्व पालक या शाळेच्या मुख्याध्यापकांना मी आज अर्ज करतो आहे की या अर्जाने शाळेतील स्वच्छता ही मुलांच्याकडून न करून घेता आपण असणाऱ्या शिक शिपाई असतील किंवा शिक्षक असतील, जो कोणी पर्यायी व्यक्ती असेल त्यांच्याकडून करून घ्यावी व विद्यार्थ्यांना साफसफाईची कामं केली जाऊ नये किंवा करण्यासाठी सांगू नये. जर तसं आढळल्यास संबंधित जी व्यक्ती असेल त्या व्यक्तीवरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी व आमच्या मुलांचं आरोग्य चांगलं कसं राहील याकडे सकारात्मकतेने बघणं आपलं सर्वांचं काम आहे. त्यासाठी या निश निर्णयावरती शाळा प्रशासनानं गांभीर्याने दखल घेऊन असणारा विषय हा मार्गी लावावा अशी मी आज विनंती करतो. धन्यवाद.
शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य गणेश साळुंके चेअरमन यांनी मांडलेला विषय अ, अतिशय सुंदरच आहे, कारण मुलांच्या आरोग्याच्या दृष्टीनं हा विषय गांभीर्याचा आहे. तर प्रशासनानं या याची दखल घ्यावी एवढीच आमच्या सर्व पालकांच्या वतीनं विनंती आहे.
विद्यार्थ्यांच्या अं, जी काय म- आरोग्य म, आरोग्याच्या दृष्टीने जे गणेश साळुंखे जी बोलल्यात ती योग्य आहे.
दृष्टीने.